तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मी शुभांगी स्वागत करते तुमचं आपलं चॅनल शुभांगी समाधानमध्ये. तर आज आहे पाच सप्टेंबर आणि पाच सप्टेंबर रोजी परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन आहे. तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वज्ञ श्री चक्रधरांचे जन्मनाव हरिपाळदेव असे होते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महानुभाव संप्रदायाचे तत्त्वज्ञान श्री चक्रधर स्वामींनी प्रथमच मांडले. महानुभावांच्या उपासनेसाठी मुख्य व्यक्ती म्हणून पाच कृष्ण ही कल्पना त्यांनी मांडली, ज्यात श्री गोपाळकृष्ण, श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी प्रभू, श्री गोविंद प्रभू आणि स्वतः श्री चक्रधर स्वामी यांचा समावेश आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे बाराव्या शतकातील एक तत्त्वज्ञ व समाजसुधारक आणि महानुभाव पंथाचे संस्थापक होते. महानुभाव धर्मीयांच्या श्रद्धेनुसार त्यांना ईश्वराच्या पंच अवतारापैकी पाचवा अवतार मानले जाते. लीळाचरित्र या मराठी पहिल्या चरित्रग्रंथाचे ते नायक म्हणून मराठी इतिहासात त्यांना महत्त्वाचे स्थान आहे. वैदिक परंपरेला नाकारून स्त्री शूद्रासह सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणारे श्री चक्रधर स्वामी हे महाराष्ट्रातील पहिले ज्ञात समाजसुधारक होते. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने मी चक्रधर स्वामी जन्मोत्सव साजरा केला, कारण आज पाच सप्टेंबर असल्यामुळे आमच्या ऑफिसचा देखील वर्धापन दिवस होता. तर मला ऑफिसला लवकर जायचं होतं, एक आठ वाजेपर्यंत. तर मी सकाळी उठले, घरातले सगळे कामं वगैरे आवरली, सगळं फ्रेश वातावरण केलं घरामध्ये आणि त्यानंतर देवांना स्नान वगैरे घालून घेतलं आणि त्यानंतर मी सगळं व्यवस्थित आवरून घेतलं, कारण लवकर जाण्यामुळे लवकर करावं लागल्या सगळ्या गोष्टी, कारण जन्म तर ते दहा नंतर साजरे करायचा होता, पण मला ऑप्शन नव्हतं, त्यामुळे मी लवकर साजरा करून घेतला. इथे देवाला मी स्नान वगैरे घालून घेतलेलं आहे.
नागपत्र कराचे नारियल परिशील, प्रतिज्ञा ही सुपारीची, भावविडा तुझ अर्पितो, भावविडा तुझ अर्पितो. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्ता प्रयच्छति. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय प्रभु महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. श्री चक्रपाणी प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सत्य सनातन महात्मा धर्म की जय. साडे सोळाशे तीर्थस्थान की जय. चतुर्वेद साधन की जय. दंडवत दंडवत दंडवत.
दंडवत दंडवत.